आज प्रभाग तीन मध्ये मोठी उलथापालथ झाली. गडहिंग्लज नगरपालिकेच्या महायुतीच्या उमेदवारांना आज मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी आजच्या या पाठिंब्यामुळे प्रभाग तीन मध्ये नक्कीच काहीतरी बदल होतील यात शंका नाही. आजच्या या पाठिंब्याचा आढावा घेतला ते निकिता यांनी. दादा, या पाठिंब्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आज माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून आज या प्रभागाच्या माजी नगरसेविका शशिकला ताई पाटील आणि त्यांचे पती दयानंद पाटील यांनी आज आम्हाला एक आणि दोन तीन प्रभागाला जाहीर पाठिंबा दिला. खऱ्या अर्थानं आज माझ्या दिवसभर सु वाढदिवसासाठी शुभेच्छा येत आहे. खऱ्या खऱ्या अर्थाने आज हे आम्हाला पाठिंबा देऊन वाढदिवसाचं गिफ्ट आम्हाला दिलेलं आहे. निश्चितच एक, दोन आणि तीन हे प्रभागांना विजयाचा कळस लावण्याचं काम हे दोन माजी हे माजी नगरसेवक करतील असा मला विश्वास आहे. आणि त्यांनी आमच्याकडून एक आशा व्यक्त केली आहे की या प्रभागातील प्रभागातील प्रलंबित जी कामं आहेत, विकासाची कामे आणि वैयक्तिक जे शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनेची कामे इथं व्हावीत असं त्यांनी आमच्याकडं माझ्याकडं आग्रह धरला आहे. निश्चितच आमचे नेते हसनसू मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे जो काही विकास निधी लागेल तो इथं निश्चित आम्ही देऊ एवढी गवाही या निमित्त देतो. आणि आज त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिला याबद्दल मी त्यांचा आभार आभारही व्यक्त करतो.
पाठिंबा देण्याचे कारण काय?
आज अमर मंगले यांचा वाढदिवस, ते औचित्य साधून आमचे नेते माननीय नामदार हसनसू मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण भैरी रोड शिवशाहू ग्रुप असो, शिवशाहूचे कार्यकर्ते असू देत, आमचे के बी आरचे कार्यकर्ते असू देत, आज लाखेनगर किंवा कम्युनिटी रोड किंवा कम्युनिटी वसाहत, शेंद्री रोड, भैरी रोड, संपूर्ण आमचे जे कार्यकर्ते आहेत आज संपूर्ण कार्यकर्त्यांचा पाठिंबा एक नंबर प्रभाग, दोन नंबर प्रभाग आणि तीन नंबर प्रभाग यांच्यासाठी आम्ही आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सहाही उमेदवार निवडून आले असे आम्ही ग्वाही देतोय.
न्यू शाहू शा शाहू ग्रुपचे अध्यक्ष दयानंददादा पाटील व त्यांच्या मिसेस श श शशिकलाताई यांचा एक नंबर, दोन नंबर व तीन नंबर प्रभागातल्या साही उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी मानतो. त्याचबरोबर या प्रभागातील प प्रभाग क्रमांक तीनमधील विकास कामे कुठल्याही प्रकारे थांबणार नाहीत. पहिले पर पहिला प पहिला प्रयत्न कामाचा असेल तो पाटीलवाड्यातनं शुभारंभ करण्यात येईल, हे मी सा सांगून सगळ्याचे मी आभार मानतो.
नमस्कार. आज गडहिंग्लजची जी नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे ती निवडणूक बघता एक बाजूला मुश्रीफ साहेब आणि म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि दुसऱ्या बाजूला बाकीचे उरलेले सुरलेले सगळे पक्ष, म्हणजे सगळीजण येऊन आमच्या एकत्र येऊन आमच्यावर लढायला लागतंय. म्हणजे हिथंच आपला पहिला विजय आहे, कारण आमची पार्टी जितकी मजबूत आहे आणि आमची हवा आहे. शंभर टक्के बावीसच्या बावीस सीटा आणि नगराध्यक्षची सीट ही राष्ट्रवादीची येणार म्हणजे येणारच. आणि प्रभाग एक दोन तीन जे प्रभाग आहेत त्यामध्ये सर्व जे मंडळ आहे त्या सर्व मंडळांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला आहे. चुकून एका दुसरं मंडळ राहिलं असेल ते देखील आज उद्या पाठिंबा देतील. म्हणजे सगळे नागरिक, सगळे मंडळ हे प्रभाग क्रमांक एक दोन तीन मधील आपल्या उमेदवारासोबत आहेत. आज इथं शिवशाहू मंडळ आणि तसेच आमचे मित्र दयानंद पाटील आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी माजी नगरसेविका शशिकलाताई पाटील यांनी देखील आज आम्हाला प्रभाग एक दोन तीनच्या साही उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. यांच्या पाठिंब्यामुळं आणि आपली ताकद वाढलेली आहे आणि आपला विजय हा शंभर टक्के निश्चित झालेला आहे. यांच्या पाठिंब्यामुळं मी एवढं आज ठामपणे सांगतो की शंभर टक्के प्रभाग क्रमांक एक दोन तीन या सहाच्या सहा उमेदवारांच्या अंगावर गुलाल पडणार म्हणजे पडणार आणि जे लीड इथं नगराध्यक्षला पडणार ते पुढच्या कुठल्याही प्रभागामध्ये ते लीड तुटणार नाही आणि शंभर टक्के आपला नगराध्यक्षचा उमेदवार देखील निवडून येणार. त्याबद्दल मी या दोघांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमचे उदय पाटील देखील आहेत माजी नगराध्यक्ष, ते देखील अहोरात्र प्रयत्न करून प्रभाग क्रमांक एक दोन तीनच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस एक करत आहेत. त्यांचा देखील मी मनापासून आभारी आहे आणि शंभर टक्के विजय हा राष्ट्रवादीचाच आहे एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.